सिंह राशी. नमस्कार मंडळी, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्री घेवारे गुरुजी आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. आज आपण दोन हजार पंचवीस या वर्षातील ऑक्टोबर महिन्यामध्ये होणारं ग्रहांचं राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनाचा सिंह राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम या विषयाची माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी एक महत्त्वाची सूचना, आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. याचबरोबर एक महत्त्वाची सूचना, आपल्या जीवनात काही समस्या आहेत, अडचणी आहेत ज्याचं निराकरण आपल्याला होत नाही आहे. मुलांचं शिक्षण झालं आहे, त्यांना नोकरी लागत नाही आहे. याचबरोबर मुलांना नोकरी आहे परंतु त्यांचा विवाह होत नाही आहे. मुलांच्या पत्रिकेत मंगळ दोष आहे, काय करावं, वय खूप झालंय. त्याचबरोबर विवाहाला दोन वर्ष पाच वर्ष झालेत, संतती होत नाही आहे. नेमके संतती प्राप्तीचे योग कधी आहेत, विदेशात राहावं की मायदेशी राहून नोकरी करावी की व्यवसाय करावा, वास्तू घ्यावी की वाहन घ्यावं, सध्या मी कुठला घेतलेला निर्णय योग्य आहे, यांसारख्या अनेक प्रश्नांचे उत्तर आमच्या स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवर आपण फोन केला, संपर्क केला तर आमचे ज्योतिष एक्सपर्ट तुम्हाला योग्य असं मार्गदर्शन करतील, ज्यानं आपल्या पत्रिकेतील अडचणी दूर होण्यासाठी नक्की आपल्याला मदत होईल. या संपूर्ण ऑक्टोबर महिन्यामध्ये काही ग्रह राशी परिवर्तन करत आहेत. यात प्रामुख्यानं दोन ऑक्टोबर या दिवशी बुध ग्रह तुळा राशीमध्ये राशी परिवर्तन करतोय. नऊ ऑक्टोबर या दिवशी शुक्र ग्रह कन्या राशीमध्ये राशी परिवर्तन करतो आहे. सतरा ऑक्टोबर या दिवशी सूर्यग्रह तुळा राशीमध्ये राशी परिवर्तन करतो आहे. अठरा ऑक्टोबर या दिवशी गुरुग्रह कर्क राशीमध्ये राशी परिवर्तन करतो आहे. चोवीस ऑक्टोबर या दिवशी बुध ग्रह वृश्चिक राशीमध्ये राशी परिवर्तन करतो आहे. सत्तावीस ऑक्टोबर या दिवशी मंगळ ग्रह वृश्चिक राशीमध्ये राशी परिवर्तन करतो आहे. मग या राशी परिवर्तनाचा सिंह राशीच्या जातकांवरती नेमका काय परिणाम असणार आहे ते पाहणार आहोत आपण या व्हिडिओमध्ये. सिंह राशी तशी ही राजराशी आहे, राजासारखी, जंगलाचा राजा सिंह, कोणाचं ऐकून घेत नसतात. स्वतः मी जे म्हणेल तेच दुसऱ्यांनी ऐकावं अशी या राशीची विशेष करून भावना असते.
मग या राशीचा स्वामी सूर्यदेव हा सतरा ऑक्टोबरला तुळा राशीमध्ये राशी परिवर्तन करून जातोय. म्हणजेच सतरा ऑक्टोबरपर्यंत लग्नेश हा धनस्थानात असणार आहे आणि त्यानंतर तो पराक्रम स्थानामध्ये जाईल. महिन्याच्या आरंभी आर्थिकतेचे, पैसे कमवण्याचे नवीन मार्ग कसे मिळवावेत, आर्थिक प्रश्न कसे सोडवावेत किंवा आर्थिकतेच्या बाबतीत काही महत्त्वाचे ठोस असे निर्णय तुमच्याकडनं घेतले जातील आणि विशेष करून ते निर्णय तुमच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचे आणि लाभप्रद ठरणार आहेत. परंतु या निर्णयामध्ये जर आपण परिवारातील लोकांना, विशेष करून पत्नीला, मुलांना विचारून जर काही निर्णय घेतले तर ते आपल्यासाठी खूपच भाग्योदय करणारे असणारे हे विसरून चालता कामा नये. नंतर ज्यावेळेला तो पराक्रमामध्ये सूर्य जाईल त्यावेळेला आपल्याला थोडे कष्टाचे प्रसंग अनुभवायला मिळू शकतात. म्हणजेच काय की जे काम अगदी सहज गतीने परिपूर्ण होत होतं, ज्या कामात कुठले अडथळे येत नव्हते, ते काम आपल्याला पुनश्च पुनरावृत्ती होणार आहे. एका कामाला दोन वेळेला वेळ द्यावा लागेल. अशा वेळेला चिडचिड न करता, क्रोध न करता ते कामाला परिपूर्ण करा, म्हणजे तुमच्यासाठी ते चांगलंच ठरेल. द्वितीय स्थानाला धनस्थान, कुटुंबस्थान, वाणीस्थान म्हटलं गेलेलं आहे. मग या स्थानाचा स्वामी बुध ग्रह दोन वेळेला राशी परिवर्तन करतोय, म्हणजेच तीन राशीतनं भ्रमण त्यांचं होणार आहे. पहिलं म्हणजे पहिले दोन दिवस ते स्वतःच्या राशीमध्ये, म्हणजेच ते कुठे आहेत तर ते कन्या राशीमध्ये विराजमान असणार आहे. मग ज्या वेळेला बुध ग्रह म्हणजे धनस्थानाचा ग्रह ज्या वेळेला धनस्थानामध्ये विराजमान असणं त्यावेळेला आर्थिकतेची काही ग-, आपल्याला गरज अशी भासत नाही. पहिले दोन दिवस म्हणजे अगदी कुबेर देवच तुमच्या जवळ येऊन बसलेत असं समजा. अडकलेले, पूर्वी कोणाला उसने दिलेले पैसे महिन्याच्या आरंभी जर मागितले तर नक्की तुम्हाला ते भेटतील आणि या महिन्यात तुम्हाला त्याचा उपयोग होईल. मग ज्या वेळेला ते तृतीय स्थानामध्ये येतील दोन ऑक्टोबरला, त्यावेळेला त्या मिळालेल्या पैशांची कुठे गुंतवणूक करावी, काही व्यापार सुरू करावा का, व्यवसाय सुरू करावा का, कोणाला द्यावे का, अशा गोष्टींची थोडीशी तुमची नियोजनबद्धता होईल. आणि ते केलेलं नियोजनामध्ये एक महत्त्वाची गोष्ट सांगतो, आता कोणालाही पैसे उसने देऊ नका. तुम्ही दिलेले पैसे, तुम्ही केलेला व्यवहार हा व्यवस्थित परिपूर्ण होत नाही. आणि ज्या वेळेला पुढे हा बुध ग्रह चोवीस ऑक्टोबरला राशी परिवर्तन करून सुखस्थानात येईल त्यावेळेला बाकी मी तुम्हाला सांगेल की तुम्ही तिथून पुढे वास्तू घेण्याचा विचार डोळ्यापुढे ठेवा, वाहन घेण्याचा विषय तुम्ही डोळ्यासमोर ठेवा, घरातील काही महत्त्वाच्या वस्तू खरेदी करायच्या आहेत, अगदी कोणाला विचारू नका. सल्ला जर घ्याल ना तर मग तुम्हाला बाकी त्रासातनं सामोरे जावं लागेल. ते वेगळंच काहीतरी सल्ला देतील, तो तुमच्यासाठी चुकीचा ठरेल. तृतीय स्थानाला पराक्रमाचं, शौर्याचं, तेजाचं स्थान म्हटलं गेलेलं आहे. मग या स्थानाचा स्वामी शुक्र ग्रह हा नऊ ऑक्टोबरला राशी परिवर्तन करून कन्या राशीमध्ये विराजमान होतो आहे. मग तोपर्यंत तो लग्नस्थानामध्ये आहे. मग पराक्रम स्थानाचा ग्रह ज्या वेळेला लग्नस्थानामध्ये विराजमान असतो त्यावेळेला तो फक्त मनामध्ये एकच विचार ठेवतो की कुठलाही निर्णय घेतला की बाबा तो तू पूर्ण कर, अर्धवट काम सोडू नको. पराक्रम हे शक्तीचं स्थान आहे. अगदी एक घाव दोन तुकडे करायला लावणार आहे की ते मागे वळून तुम्ही बघू नका, युद्धाला गेलाय तर विजयी होऊन परत या, हेच जणू काही तुम्हाला हा शुक्र ग्रह सांगतोय. तो राजस आहे, तो प्रेमानं बोलून काम करणार आहे, गोड बोलणार आहे तो ग्रह. आणि धनस्थानात ज्या वेळेला तो नऊ ऑक्टोबर नंतर येईल त्यानंतर सुद्धा तुमच्यासाठी तो आनंदाची बातमी घेऊन आल्याशिवाय राहणार नाही आहे. चतुर्थ स्थानाला सुखस्थान म्हटलं गेलेलं आहे. विशेष करून मातुल सुखाचा विचार या स्थानामध्ये होतो. मग या स्थानाचा स्वामी मंगळ ग्रह हा सत्तावीस ऑक्टोबरला स्वतःच्या राशीमध्ये येतोय. तोपर्यंत तो संपूर्ण सत्तावीस दिवस पराक्रमामध्ये आहे. तुळा राशीमध्ये शुक्र ग्रह हा अत्यंत बिभत्स होतो, भावना आवरत नाही त्याला. आणि मग अशा वेळेला एखाद्या परस्त्री बरोबर किंवा परपुरुषाबरोबर तो गुंतवतो आणि परिवारामध्ये वादाचे प्रसंग निर्माण करतो. असं होऊ द्यायचं नसेल तर आपल्याला धर्मेच अर्थेच कामेच नातिचरामी हे जे पत्नीला वचन दिलंय ते जर पाळायचं असेल तर त्या विषयापासून दूर तुम्हाला राहावं लागेल, अन्यथा तुम्ही फसाल त्यामध्ये आणि मग त्रासाला संपर्क सामोरे जाल. ज्यावेळेला हा मंगळ ग्रह सत्तावीस ऑक्टोबर नंतर चतुर्थात येणार आहे त्यावेळेला तो राजयोगामध्ये रुचक नावाचा आहे. तो तुम्हाला तुमच्या संबंधात जीवनामध्ये जे तुम्ही करू शकला नाही, प्रॉपर्टी घेण्याचे योग तो तुम्हाला तयार करील आणि घ्यायलाच लावेल. आपल्या नावावर जमीन तरी घ्यायला लावेल, वास्तू तरी घ्यायला लावेल, गाडी तरी घ्यायला लावेल. प्रगतीसाठी तो तुम्हाला पुढे केल्याशिवाय राहणार नाही आहे. तो सांगेल तू नियमित रडत बसू नको, कर्तृत्ववान हो, कर्तृत्वाची दिशा तुझी वाट बघते आणि त्या दिशेने तुम्ही मार्गक्रमण केलं पाहिजे, असं ज्योतिषशास्त्र या महिन्यात तुम्हाला सांगताय. पंचम स्थानाला संततीचं स्थान म्हटलेलं आहे. मग या संततीच्या स्थानाचा स्वामी गुरु ग्रह हा व्ययस्थानामध्ये येतो आहे. कधी येतोय? अठरा ऑक्टोबरला, आणि तो लाभात नाही येतो विशेष म्हणजे. मग सिंह राशीच्या लोकांसाठी बारावा होतोय. म्हणजे बारावा गुरु काय करतो? थोडंसं कर्ज निर्माण करतो, कर्जाचे प्रसंग निर्माण करतो, पैसे उसने घ्यायला लावतो थोड्या वेळेसाठी का होईना, पण आपल्याला गरज नाही आहे, शक्यतो ते टाळा तुम्ही. लाभातला गुरु आहे, लाभ देणार आहे. पहिले अठरा दिवस जे जे म्हणून काही महत्वाचे काम आहेत ते हातावेगळे करा.
नक्की तुम्ही जीवनामध्ये पुढे जाल, यामध्ये तीळ मात्र शंका नाही आहे. गुरुजी आम्हाला संततीचा चान्स घ्यायचा आहे. अठरा ऑक्टोबरच्या आतच डॉक्टरांची अपॉइंटमेंट घेऊन I V F असेल, टेस्ट ट्यूब बेबी असेल किंवा अन्यतम काही गोष्टी असतील त्या तुम्ही परिपूर्ण करा. ते तुमचं यशस्वी असं तुम्हाला उत्तर डॉक्टरांकडनं मिळेल आणि आनंदाची बातमी मिळेल. अठरा ऑक्टोबर नंतर केलेल्या कार्यामध्ये संततीच्या तुम्हाला यश नाही आहे. मुलांसाठी एक आनंदाची सूचना आहे की परदेशात शिक्षणासाठी जाण्याची संधी तुम्हाला मिळते आहे. षष्ठ स्थानाला रिपुरोग स्थान म्हटलं गेलेलं आहे. मग या स्थानाचा स्वामी षष्ठ अष्टमात हा विपरीत राजयोग देतो. हा थोडंसं माणसाला गाडी वाहनाच्या त्रासामध्ये अटकवतो, हा थोडंसं माणसाला फसवतो. त्यामुळे या महिन्यामध्ये आपण जे म्हणून कामं करतोय, चांगला वकील लावा, चांगले डॉक्टरांचं मार्गदर्शन घ्या, जे खरोखर आपल्यासाठी चांगले सल्ले देतात अशाच लोकांच्या बरोबर तुम्ही राहा, अशाच लोकांशी मैत्री करा. ही गोष्ट सुद्धा तुमच्यासाठी जमेची बाजू असणार आहे. सप्तम स्थानाला वैवाहिक सुखाचं स्थान म्हटलंय. पत्नीच्या स्थानाचं हे स्थान विशेष करून किंवा पतीचं स्थान हे विशेष करून मानलं जातं, आपल्या जोडीदाराचं स्थान हे मानलं जातं. मग सप्तमेश अष्टमात गेल्यामुळे भागीदारीत व्यवसाय नकोच सिंह राशीच्या लोकांनी, फसवणूक होणार आहे, गोड बोलून केसानं गळा कापला जाणार आहे. स्वतःचं स्वतः उभं करा अस्तित्व, तूच आहे तुझ्या जीवनाचा शिल्पकार, हे तुम्हाला समजलं पाहिजे. आणि ज्या वेळेला सप्तमेश अष्टमात जातो, आपल्या पत्नीला शरीर व्याधी पीडा, आपल्या पतीला शरीर व्याधी पीडा, आरोग्याच्या समस्येतनं जावं लागतं आणि दोघांमध्ये थोडीशी तू तू मेमे होते, दोघांचे विचार विरुद्ध होतात. म्हणून शांततेत एकमेकाला समजून घ्या, हे सिंह राशीच्या लोकांसाठी महत्त्वाचं माझं वाक्य. अष्टम स्थानामध्ये मीन रास आहे, स्वामी गुरुदेवता हे व्ययात गेलेत. इथे सुद्धा गुरु महाराजांनी विपरीत राजयोग केलेला आहे अठरा तारखेनंतर. मग खरं खरं पाहायला गेलं तर सहा आठ बाराचा स्वामी सहा आठ बारात विपरीत राजयोग करतो, मान्य आहे, चांगलेही फळं देतो, आयुष्य दीर्घायू करतो, अचानक धनप्राप्ती देतो, शेअर मार्केटमध्ये मोठा लाभ देतो, सुवर्ण खरेदीमध्ये यश देतो, परंतु स्वतःच्याच मनाने घेतलेल्या निर्णयामध्ये, कोणी सांगितलेल्या नाही. भाग्यस्थान भाग्येशाचा स्वामी सत्तावीस तारखेनंतर राजयोगात आलेला आहे. मंगळ नावाचा ग्रह जो आपल्याला रुचक नावाचा राजयोग करतो तो अत्यंत माणसामध्ये तरतरी निर्माण करतो, शक्ती निर्माण करतो, ओज निर्माण करतो. तो भाग्यात पण असणारे काही कालखंड सत्तावीस पर्यंत, म्हणजे भाग्य तुम्हाला या महिन्यात नक्की साथ देणार आहे.
दशमस्थानाला कर्मस्थान म्हटलंय आणि या कर्मेशाचा स्वामी नऊ ऑक्टोबरला धनात आलाय. केलेल्या कामानं धनप्राप्ती आहे, कशी साधी नाही, मोठ्या प्रमाणातली धनप्राप्ती आहे. कर्तव्याची व्यापकता वाढवणारा तो ग्रह आहे आणि यश देणारा तो ग्रह आहे. एकादश स्थानाला लाभस्थान म्हटलं गेलेलं आहे. मग या लाभेशाचा ग्रह दोन ऑक्टोबरला स्वतःच्या कन्या राशीतनं तुळा राशीमध्ये जातोय, चोवीस ऑक्टोबरला वृश्चिक राशीमध्ये जातोय. मग हे झालेलं लाभेशाचं तीन वेळेचं राशींचं भ्रमण, पहिलं भ्रमण लाभदायक आहे, धनप्राप्ती आहे. दुसरं कष्ट करायला लावणार आहे, तिसरं केलेल्या कष्टातनं स्वतःचं सुख विचार करायला लावणार आहे. म्हणजे शेवटी तो सुखाकडे जाणारा लाभेशाचा योग असल्यामुळे तो उत्तम आहे. व्ययस्थानाला मोक्षस्थान म्हटलंय. गुरुग्रह आल्यामुळे आध्यात्मिक देवाच्या मंदिराच्या ठिकाणी आर्थिक मदत तुमच्याकडनं होणार आहे. सिंह राशीच्या लोकांसाठी शुभ अंक सात आहे, शुभ रंग केशरी आहे. कुठल्या दिवशी चांगले काम करावे? सात तारीख, आठ तारीख, पंधरा तारीख, सव्वीस तारीख आणि सत्तावीस तारीख आहे. अशुभ दिवस कोणते ज्या दिवशी चांगले कामं करायचे नाही? एक तारीख, दोन तारीख, तीन तारीख आणि चार तारीख आहे. आपल्याला एक मंत्र देतो, त्या मंत्राचा आपण जप करा, त्यानं पत्रिकेतील अशुभत्व कमी होईल आणि शुभत्व प्राप्त होईल. मंत्र आहे ओम सर्व मंगलायै नमः. लवकर भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.